मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, कोणी व्यक्ती कितीही मोठा असो पण न्यायालयासमोर तो समान आहे. विषय असा आहे की काल पुण्यातील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात मनोजजरांगे यांना हजर राहावं लागलं. सातत्यानं तारखांवर गैरहजर राहिल्यामुळे दहा वर्षापूर्वीचं असलेलं ते प्रकरण <clears throat> ते त्यामुळे लांबत आहे आणि लांबत असल्यामुळे न्यायदानाची प्रक्रियेला वेळ होत आहे. मग असं असलं की तारीखवर गैरहजर राहणाऱ्या व्यक्तीला साहजिकच समन्स निघतात, वारंट निघतात, पकड वारंट निघतात आणि त्यामुळे अशा व्यक्तीला पोलिसांना न्यायालयात सादर करताना त्याला पकडूनसुद्धा आणावं लागतं. अशीच घटना मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या बाबतीत घडली. दहा वर्षापूर्वी पुण्यातील एका नाटक कंपनीच्या काही लोकांची फसवणूक जरांगे आणि त्यांच्या दोन मित्रांनी केली असा त्यांच्यावर आरोप आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर पुण्याच्या न्यायालयामध्ये एक प्रकरण सुरू आहे आणि या प्रकरणात मनोज जरांगे सतत गैरहजर राहत. त्यामुळे गैरहजर राहणं म्हणजे ज्या पक्षाने त्यांच्यावर तो दाखल केलेला गुन्हा आहे त्याला न्याय मिळत नाही. मग अशा वेळेस न्यायालयांना आदेश काढावेच लागतात आणि तसेच आदेश जरांगेंच्या बाबतीत निघाले की यावेळेचा वॉरंट हा त्यांचा पकड वॉरंट होता आणि पकड वॉरंट असल्यामुळे साहजिकच जरांगेंच्या आणि त्यांच्या आंदोलकामध्ये थोडी घबराट निर्माण झाली. पण तरीही काल जरांगेंना न्यायालयासमोर हजर राहावं लागलं. प्रकृती बरी नसल्यामुळे जरांगे हे रुग्णवाहिकेतून कोर्टावर पोहोचले आणि तिथे त्यांच्या वकिलांनी आपल्या पक्षकार असणाऱ्या मनोज जरांगेंच्या प्रकृती स्वास्थ्य आणि त्यामुळे ते न्यायालयात हजर राहू शकले नाहीत आणि आगामी पुढे ते न्यायालयात हजर राहतील अशा पद्धतीचा युक्तिवाद करून त्यांचा तो वॉरंट काल रद्द करण्यात आला. तर त्यानंतर याच बाबतीत मनोज जरांगे यांना न्यायाधीशांनी समज दिलेली आहे. न्यायाधीश <clears throat> एच जी बिराजदार यांच्या न्यायालयात चालू असलेले प्रकरण आणि त्यांच्यासमोर मनोज जरांगेंना उभं केल्यावर ज्या काही समज न्यायाधीशांनी द्यायच्या पाय द्यायला होत्या त्या संपूर्णतः समज जरांगे पाटलांना दिलेली आहे. आणि न्यायालयाच्या बाबतीत जे काही अनुद्गार जरांगे पाटलांनी इतरत्र बाबतीत जे काढलेले आहेत त्यावर सुद्धा जरांगेंना समज दिली आणि यानंतर आपण न्यायालयाच्या बाबतीत अनुद्गार काढणं हे बरोबर होणार नाही, ज्यामुळे त्याचा त्रास हा जरांगेंनाच होईल अशी समजसुद्धा त्यावेळी दिली. सरकारी वकिलांनी मनोज जरांगेंची वारंट रद्द होऊ नये यासाठी प्रयत्न केला, तरी पण जरांगेंच्या प्रकृती स्वास्थ्याचा विचार करत न्यायाधीशांनी त्यांना वेळ दिला, त्यांचा वारंट रद्द केला आणि या प्रकरणाची सुनावणी आता पुढच्या महिन्यात तीन तारखेपासून सुरू होणार असल्यामुळे या सतत तारखांवर गैरहजर राहणाऱ्या जरांगेंना समज दिल्यामुळे ते आता पुढच्या तारखा ह्या नियमित हजर राहतील असं यावरून दिसते. मंडळी, न्याय प्रक्रिया आणि त्याच्यातून जो विलंब होतो याला कारण बऱ्याच वेळा गैरहजरदार हे गैरहजर राहतात आणि गैरहजरदार गैरहजर राहिल्यामुळे खऱ्या अर्थानं न्याय मिळत नाही आणि तसाच प्रकार हा जरांगेच्या बाबतीत घडल्यामुळे जरांगेंना सुद्धा काल न्यायालयांनी फटकारलं एवढंच त्या बातमीवरून दिसून आलेलं आहे. मंडळी, या अनुषंगानं माझ्याकडे प्राप्त माहितीनुसार ही माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केला. आता इथंच थांबतो. धन्यवाद.